मुंबईमध्ये पुन्हा एकदा परप्रांतीयांची मुजोरी पाहायला मिळाली आणि मनसे आता मात्र प्रचंड आक्रमक झालेली आहे. एका परप्रांतीय तरुणानं मनसे अध्यक्ष राज ठाकरेंना शिवीगाळ केली होती आणि त्यानंतर मनसेचे कार्यकर्ते या ठिकाणी आले आणि त्यांनी या परप्रांतीयाचं जे दुकान आहे ते इथं तोडून फोडून टाकलेलं आहे. व्हायरल व्हिडिओ नंतर मनसेचे कार्यकर्ते प्रचंड प्रचंड आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी आपण बघतोय या ठिकाणी असणारं या परप्रांतीयाचं दुकान जे आहे ते फोडलेलं आहे. पोलिसांनी यावेळेस शिवीगाळ करणाऱ्या सुजित दुबेला अटक तर केलेली आहे, परंतु त्यानंतर त्याचं जे दुकान होतं या दुकानामधून अवैध धंदे सुरू होते असा आरोप मनसेच्या कार्यकर्त्यांनी केला होता आणि त्यानंतर मनसेचे कार्यकर्ते आपण बघतोय या ठिकाणी आले आणि त्यांनी त्याचं हे बंद असलेलं जे दुकान आहे ते फोडलेलं आहे.
मला आता खूप पत्रकारांचे फोन आले, कारण का मनसे माथाडी कामगार सेनेतील पदाधिकाऱ्यांनी काल रात्री सन्माननीय राजसाहेबांबद्दल जे अपशब्द वापरले ज्या लोकांनी, त्याच्यामध्ये सुजित दुबे, शिवम पाल आणि मंगलेश सिंग हे तीन लोक होते. त्या सन्माननीय राजसाहेबांबद्दल उलट उलट बोललं, त्याबद्दल आज माथाडी कामगार सेनेतील पदाधिकाऱ्यांनी त्यांचं जे अनधिकृतरित्या वॉशिंग सेंटर चालू होतं मातोश्री क्लब जोगेश्वरी याच्या समोर, ते तोडलेलं आहे. मला अशा जे सन्माननीय राजसाहेबांबद्दल अपशब्द वापरतात अशा लोकांना सांगणार आहे की आज तुमचे अनधिकृत धंदे तोडले, जर तुम्ही आमच्या हाती लागला असता तर तुम्हाला नक्कीच तोडलं असतं. आणि हे जे सर्व केलेलं आहे माझ्या माथाडी कामगार सेनेतील पदाधिकाऱ्यांनी, त्यांचं सर्वांचं मी अभिनंदन करतो, कारण का सन्माननीय राजसाहेबांबद्दल माथाडी कामगार सेनेतील आणि महाराष्ट्रातील कुठलेही मनसैनिक ऐकून घेणार नाही. आणि ह्यापुढे जर
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.